गौरव ग्रंथलुप्त व्यक्तिमत्वाचा. कर्नाटकच्या मंड्या जिल्ह्यातील हरळहल्ली या गावचे अंके गौडा यांच्या कार्याचा पद्मश्री पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. कर्नाटकच्या मंड्या जिल्ह्यातील हरळहल्ली गावचे अंके गौडा हे ग्रंथप्रेमी व्यक्तिमत्व. एकेकाळी बस कंडक्टर म्हणून काम करणारे अंके गौडा आज संपूर्ण देशासाठी एक प्रेरणादायी उदाहरण बनले आहेत. त्यांनी स्वतःच्या कष्टातून आणि पुस्तकावरील अपार प्रेमातून पुस्तक माने म्हणजेच पुस्तकांचे घर उभे केले आहे. हे ग्रंथालय भारतातील सर्वात मोठ्या मोफत ग्रंथालयांपैकी एक मानलं जातं. यात तब्बल 20 लाखांहून अधिक पुस्तके संग्रहित आहेत. विशेष म्हणजे हा संग्रह फक्त काही पुस्तकांपुरता, ग्रंथांपुरता मर्यादित नसून विविध विषयांवरील संदर्भग्रंथ, दुर्मिळ व जुन्या काळातील पुस्तके, मासिके, वृत्तपत्रांचे जुने अंक आणि वेगवेगळ्या स्वरूपातील ज्ञानसाहित्य यांचा तो एक खजिना आहे. इतकंच नाही, तर या ग्रंथालयामध्ये 20पेक्षा जास्त भाषांमधील पुस्तके उपलब्ध आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि पुस्तकप्रेमींना एकाच ठिकाणी प्रचंड मोठे ज्ञानविश्व आणि वाचनविश्व मिळतं. अंके गौंडा यांनी हे सर्व ज्ञान व मनोरंजनात्मक साहित्य लोकांसाठी पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिले आहे. त्यांच्या मते पुस्तकं म्हणजे व्यापार नाही, तर समाजाला जोडणारा आणि घडवणारा प्रकाश आहे. म्हणूनच त्यांच्या या अनोख्या ज्ञानसेवेची दखल भारत सरकारने त्यांना 2026चा पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. ही गोष्ट फक्त एका व्यक्तीच्या, ग्रंथप्रेमीच्या कार्याची दखल नाही, तर ज्ञानसंवर्धनाची, वाचन संस्कृती टिकवण्याची व निस्वार्थपणे समाजासाठी निरपेक्ष वृत्तीने काही करण्याची तळमळ असलेल्या व्यक्तिमत्वांच्या व्यासंगाची, सुसंस्कृतपणाची आणि मोठेपणाचीही आहे.